माझ्यासोबत इतरही काही कार्यकर्ते आहेत, या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. या ठिकाणी आज फायनल क्रिकेट स्पर्धा पार पडली. 4 दिवसांचा हा रणसंग्राम आपण या ठिकाणी रंगलेला या MPL ground वरती पाहिला. आज फायनल झाली. कोणत्या संघांमध्ये ही फायनल झाली आणि कोणत्या संघानं बाजी मारली, काय सांगा?
MPL स्पर्धेमध्ये कारेगाव संघ आणि कारेगाव वर्सेस आणि निमगाव भोगे या दोन संघामध्ये फायनल मॅच झाली आणि या फायनलमध्ये निमगाव भोगे या संघ विजेता झाला आणि कारेगाव संघ हा उपविजेता आहे.
ह्याच वर्षी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. पुढच्या वर्षी असंच आयोजन असेल की काही वेगळ्या पद्धतीचं?
आणि 4 ते 5 वर्षापासून ह्या प्रीमियर लीगचं आयोजन केलेलं असतं आणि हे कंटिन्यू दरवर्षी चालू राहतं.
या ठिकाणी ज्योती वहिनी मानसिंगभैय्या पाचुंदकर हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. महेश बापू फंड सुद्धा रांजणगाव पंचायत समिती गणामधून आहे. कारेगाव पंचायत समिती गणामधून त्या ठिकाणी निर्मलाताई नवले सुद्धा आहेत. यांच्या बाबतीत काय सांगा?
या बाबतीत एकच सांगता येईल की मानसिंगभैय्या पाचुंदकर पाटील यांचे एक 10 ते 15 वर्ष झाले. नामदार दिलीप वळसे पाटील, नामदार अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या गटामध्ये, या तालुक्यामध्ये भरपूर अशी विकास कामं झालेली आहे. विकासाची गंगाच या तालुक्यामध्ये वाहिलेली आहे आणि याला सर्वस्व कारण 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 असन तर मानसिंगभैय्या पाचुंदकर आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली हे तिन्ही उमेदवार आपले निवडणूक लढत आहे. त्यामुळे यांचा विजय हा 100% निश्चित आहे.
खर तर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की जे रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार जे आहेत ते 100% येत्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज, रांजणगाव.